हॅलो गाईज, तर बघा, प्रत्येक महिलेचा असेल, प्रत्येक मुलीचा एकच प्रश्न असतो की अशा अशा कुठल्या कुर्तीज घालाव्या किंवा असे कुठले ड्रेस घालावे की जेणेकरून आपलं जे पोट आहे ते बाहेर दिसणार नाही, ते विजिबल होणार नाही. बघा, जेव्हा डिलिव्हरी होते ना तेव्हा जवळजवळ सर्वच महिलांना अति सर्वच महिलांचं पोट वाढलेलं असतं आणि मग काय होतं की आपण जेव्हा स्ट्रेट कुर्तीज घालतो ना तेव्हा त्यामधून त्याला कटही असतात कडेने आणि जी वेस्ट असते तिथेसुद्धा ते खूप टाईट असतं आणि त्यामुळे आपलं जे पोट आहे ते सहजरित्या विजिबल होत असतं. तर मग काय करावं, तर हे जे स्ट्रेट कुर्तीज आहेत ना ते चुक चुकूनही तुम्ही घालू नका जर तुमचं पोट जास्त असेल, कारण कटच्या कुर्ती असल्यामुळे याच्यातून पोट जास्त दिसतं आणि जे स्लिम आहेत त्यांनी या कुर्तीज घातल्या तरी त्यांना ते छानच दिसतं. तर हॅलो, मी प्रियंका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुमचं पोट जास्त असेल तर तुम्ही कुठली कुर्तीज किंवा कुठले ड्रेस वेअर केले पाहिजे की जेणेकरून तुमचं पोट आहे ते विजिबल होणार नाही आणि इतरांसारखं तुम्ही सुद्धा स्लिम ट्रिम दिसाल. ज्यांचं पोट जास्त आहे त्यांनी कशा कुर्ती घ्यायच्या आहे, तर तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड ज्या कुर्ती आहेत तशा कुर्ती न घेता तुम्हाला गोल राऊंडच्या ज्या कुर्ती आहेत म्हणजे अनारकली टाईप ज्या कुर्ती मिळतात तशा कुर्ती तुम्हाला घ्यायच्या आहेत. या गोल राऊंडच्या कुर्ती तुम्ही इमेजेसमध्ये पाहू शकता. अशा कुर्ती घेतल्यामुळे काय होतं तर त्या कुर्ती अगदी फुल असतात, त्याला कट नसतो आणि यामुळे काय होतं तर तुमचं जे पोट आहे ते विजिबल होत नाही, ते आतमध्ये हाईड होतं. सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू असलेला आलिया कट असेल, नायरा कट असेल अशा कुर्ती तुम्ही वेअर करू शकता. यामुळे तुमचं पोटही दिसणार नाही आणि तुम्ही दिसायलाही खूप स्टायलिश दिसाल. या नायरा कट किंवा आलिया कटच्या ज्या कुर्त्या आहेत त्याला कट असतो पण तो अगदी खाली असतो, त्यामुळे तुमचं पोट शो होणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही अनारकली कुर्ती असतील किंवा ज्या फुल पायाच्या लेंथपर्यंत कुर्ती असतात पण त्या गोल घेऱ्याच्या असतात अशा कुर्तीसुद्धा तुम्ही वेअर करू शकता. तुम्ही डेली वेअरसाठी किंवा तुम्ही बाहेर जाणार असाल ना तरीसुद्धा तुम्ही अशा कुर्ती चूज करू शकता. यामुळे काय होतं तर तुम्ही कम्फर्टेबल राहता आणि कुठल्याही लुकवरती कुठल्याही ड्रेसवरती आपण स्वतःही कम्फर्टेबल असणं तेवढं गरजेचं आहे. जेवढं आपण कम्फर्टेबल असू ना तेवढं आपण कॉन्फिडंट राहतो. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराप्रमाणे कुर्ती सिलेक्ट करायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही अशा जॅकेट टाईप कुर्तीसुद्धा सिलेक्ट करू शकता, याने तुम्ही स्टायलिश दिसता. हे जे जॅकेट टाईप कुर्ती आहे ना यामुळे तुम्ही क्लासिक दिसता आणि तुमचं पोटसुद्धा यामुळे शो होत नाही. आणि असं तुम्हाला वाटायला नको की माझी तब्येत आहे किंवा माझं पोट आहे आणि त्यामुळे मी असे चांगले फॅशनेबल ट्रेंडिंगमध्ये चालू असलेले किंवा स्टायलिश असे ड्रेस वेअर करू शकत नाही. तर हे जॅकेट टाईप ड्रेस जे काही कुर्तीज आहेत ना ते तुम्ही नक्कीच वेअर करू शकता आणि याने तुमचा जो लुक आहे तो सुद्धा अगदी क्लासिक दिसणार आहे. आणि जर ड्रेस तुम्ही वेअर करत असाल तर तुमच्या बॉडी टाईपनुसार ड्रेस सिलेक्ट करा की जेणेकरून तुमचं जे पोट आहे, तुमची जी तब्येत आहे किंवा तुम्ही जर थोड्याशा फॅटी असाल तर ते शो होणार नाही आणि तुमचा लुकही क्लासिक वाटेल. तर तुम्हाला इमेजेसमध्ये शो केलेले जे काही पिक आहेत ते तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी पडतील आणि होपसो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.